सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत तालुक्यातील पिंगुळी पाट आणि पिंगुळी मठ या रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप ठाकरे सेनेकडून करण्यात आला आहे या कामा संदर्भात माहिती अधिकारात माहिती मागवली होती ही माहिती देण्यास या खात्याने वेळ लावला परंतु यातून धक्कादायक माहिती समोर आली आहे पूर्वी झालेल्या रस्त्यावरच पुन्हा खर्च घालण्याची गंभीर बाब उघड झाली आहे रस्ते सुस्थितीत असतानाही खड्डे बुजवणे झाडी तोडणे दिशादर्शक फलक आदी कामांवर लाखो रुपये खर्च करण्यात आले आहे असा आरोप ठाकरे सेनेचे अतुल बंगे यांनी केला आहे संपूर्ण कुडा तालुक्यामध्ये रस्त्यांची जी दुरावस्था झाली ती रस्त्यांची दुरावस्था आजही आहेत परंतु काही रस्त्यांवर सार्वजनिक बांधकामचे जे सहाय्यक अभियंता आहेत जयकुमार पिसाळ यांनी काही रस्त्यांची जी नावं घेतली पिंगोळी पाट असेल पिंगोळी मठ असेल या दोन रस्त्यावर कामं न करता सुद्धा बिलं काढलेली आहेत पैसे काढले पैसे काढून काही एजन्सीच्या नावावर पैसे काढून स्वतः पैसे वापरलेले आहेत स्वतः पैसे खालेले असा माझा थेट आरोप आहे म्हणून असा हा भ्रष्ट अधिकारी या तालुक्यातून गेला पाहिजे अशा प्रकारची आमची मागणी आहे आणि ती मागणी पूर्णत्वाकडे नेण्यासाठी आम्ही वरिष्ठांकडे आज तक्रार करणारच आहोत पण ही पूर्ण हा विषय लावून त्या ठिकाणी हा तालुक्याला लागलेली कीड आहे ही सार्वजनिक बांधकामचे सहाय्यक जो जयकुमार पिसाळ आहे ते त्याच्यामुळे बऱ्याच रस्त्यांवर अशा प्रकारचा भ्रष्टाचार त्यांनी के केलेला आहे आणि संपूर्ण रस्ते आज पिंगोळी मठ बघितलात तर ते खड्डे बुजवले धाडी मारले अशा प्रकारची त्यांनी जी बिलं काढलेली आहेत पण प्रत्यक्षात आजही गेलात आमची मागणी अशी आहे की पत्रकारासमोर त्या अधिकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी कामं बागावीत आणि बिलं काढली तर मग हे खड्डे अजूनही खड्डे कसे अजूनही झाडी कशी पिंगोळी पाट रस्त्यावर आजही कालच्या पावसामध्ये कालच्या वाऱ्यामध्ये झाडे पडलेले आहेत आजही त्या ठिकाणी अधिकारी पोचलेले नाहीत आणि त्यामुळे वाहतुकी सुद्धा वाहतूकदारांना सुद्धा खूप अडथळा होतोय आणि अशा प्रकारची कामं दाखवून नुसते त्या ठिकाणी पैसे काढलेले आहेत असा आमचा थेट आरोप आहे त्यामुळे या अधिकाऱ्याची या ठिकाणी तालुक्यातून बदली व्हावी निसर्गरम्य समुद्र किनारे वळणा रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत